वाडा नगरपंचायत हद्दीत शहरातील वाढत्या पाणी गरजांची पूर्तता करण्यासाठी 52 कोटी रुपयांच्या पाणी योजनेची कामे वेगानं सुरू झाली आहेत. 6 मार्च रोजी पाणी आरक्षणाला मंजुरी मिळाल्यानंतर या योजनेअंतर्गत तीन पाण्याच्या टाक्यांचे काम सध्या सुरू आहे. शिवाजीनगर आणि शास्त्रीनगर या दोन नगरला पाणी पुरवठा करण्यासाठी टाकीचे काम अंतिम टप्प्यात असून प्रत्येकी 2.25 लाख लिटर पाणी क्षमतेचे स्टोरेज या टाक्यांमध्ये उपलब्ध राहणार आहे. समर्थनगर आणि मोहंड्याचा पाडा परिसरात पाईपलाईन टाकण्याचे कामही युद्धपातळीवर सुरू आहे. उर्वरित तीन पाणी टाक्यांची कामे देखील पूर्ततेच्या दिशेने वेगाने मार्गक्रमण करत आहेत. शहरातील 4000 नळ कनेक्शनवर पाणी योजना पूर्ण झाल्यानंतर मीटर प्रणाली लागू केली जाणार असून पारदर्शक पाणी वापर व्यवस्थापनावर भर देण्यात येणार आहे. या मोठ्या योजनेत 9 MLD क्षमतेचा अत्याधुनिक फिल्टर प्लांट समाविष्ट करण्यात आला आहे. तसेच पाणी पुरवठा नियमित आणि पुरेशा प्रमाणात राहावा म्हणून पाणी घेणाऱ्या बंधाऱ्याची उंची वाढवण्याचे नियोजनही सुरू आहे, अशी माहिती वाडा नगरपंचायतचे मुख्याधिकारी मनोज पष्टे यांनी दिली आहे.
सर, वाडा शहरासाठी जी 52 कोटीची पाण्याची योजना मंजूर झालेली, ती आत्ता जी योजना आहे किती अंतिम टप्प्यात आहे? काय सध्या त्याची प्रोसेस आहे आणि आत्तापर्यंत किती टाक्याची कामं चालू आहेत आणि आत्ता ज्या साईडवर तुम्ही व्हिजिट करता ही टाकी कुठली आहे?
आपली वाडा नगरपंचायतसाठी शासनाकडून 52 कोटीची स्कीम मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानुसार आपण 6 मार्चला आपलं पाणी आरक्षण मंजूर झाल्यानंतर आपण याच्यासाठी वर्क ऑर्डर इश्यू केली होती. तरी त्यानुसार आपल्या वाडा शहरात टोटल 6 टाक्यांची कामं चालू होणार होती. त्याच्यापैकी 3 टाक्यांची कामं सुरू झालेली आहेत. 3 टाक्याची कामं अंतिम टप्प्यात आहेत. त्याचं सर्वे करणं, लाईन आउट करणं ह्या सगळ्या गोष्टी पेंडिंग असतात. त्या पूर्ण करूनच आपण जागेच्या गुणवत्ता तपासूनच आपण तिथे टाकीचं काम सुरू करतो. आपण आता माझ्या मागे जी बघत आहात ही शास्त्रीनगर आणि शिवाजीनगरसाठी टाकी बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. ही जवळजवळ 2.25 लाख लिटरची टाकी असून याच्यातून आपण वाडा शास्त्रीनगर, शिवाजीनगर हा परिसर कव्हर करणार आहोत. आपण याच्यासाठी टोटल 6 झोन केलेले आहेत. ही झोन नंबर 4ची टाकी आहे. याच्यानुसार या जो वाडा शहरात जो महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाची जो लोक सिटी आहे वाड्यातली मेन, तिथल्या लोकांचा पाणी पुरवठा 24 तास केला जाणार आहे.
सर, सध्या जी आत्ता जी पाईपलाईनची जी कामं चालू व्हायला पाहिजे ती अंतिम टप्प्यात आहेत का?
नाही सर, पाणी पुरवठ्याची जी कामं चालू केलेली आहेत, जी लाईन्स टाकायचं काम आहे ते आपण सध्या जे आउटर सिटी आहे आपली त्याच्यात मोंड्याचा पाडा, समर्थनगर ह्या परिसरात कामं चालू केलेली आहेत. कारण इनर सिटीत रस्ते त्याच्यासाठी कट हे करायला लागणार आहेत, खोदावे लागणार आहेत आणि आपले रस्ते अरुंद असल्याने किंवा ट्रॅफिक जामची समस्या असल्याने आपण सर्वात शेवटी ही कामं चालू करणार आहोत. पण सर्वप्रथम जे आउटर भाग आहे जिथे जास्त पब्लिकला त्रास होणार नाही तिथले आपण पाईपलाईन टाकायची कामं चालू केलेली आहेत पूर्ण.
सर, इतर शहरामध्ये पाहतो आपण की पाण्याची योजना चालू झाल्यानंतर काही ठिकाणी मग ते मीटरची प्रोसेस होते, तशी वाडा नगर परिषदेमध्ये अशी प्रोसेस होणार आहे का?
आपण हे सगळे जी आता स्कीम आहे याच्यातच इनबिल्ट मीटर पण सिस्टीम लावणी जाणार आहेत. आपले जे टोटल याच्या आधीचे जे 4000 कनेक्शन आहेत ते कन्वर्ट करणार आहोत मीटर सिस्टीमवरती आणि आपण जास्तीत जास्त पाणी देणार आहोत, पण लोकांनी ते पाणी चांगल्या पद्धतीने आणि योग्य प्रयोजन त्याचं नियोजन करावं याच्यासाठीच मीटर सिस्टीम आपण लागू करणार आहोत.
जर सध्याची जी योजना आहे त्याच्यामध्ये फिल्टर प्लांट आहे, जसं सध्या जो वाड्याचा चालू आहे तो त्या कॅपेबल आहे का सध्या?
आपण ह्या स्कीममध्ये टोटली 9 MLDचा फिल्टर प्लांट पण आहे. जो आपण आता जे पाणी फिल्टर करतो, आपण दोन प्रकारे पाणी फिल्टर करतो. एक रेग्युलर पद्धतीने ज्याचो आपला आहे 2 MLDचा आणि त्याच्यानंतर आपण कोकोकोलाचा एक प्लांट वापरतो. पण भविष्यात आपली जी स्कीम आहे तिच्यात इनबिल्ट 9 MLDचा प्लांट आहे, म्हणजे आत्ताच्या जवळजवळ 4 पट कॅपॅसिटी त्याच्याने वाढणार आहे फिल्टरेशनची. आणि नवीन प्लांट असल्याने तिथे चांगल्या सुविधा आपल्याला देता येतील आणि त्यामुळे पाणी खूप फिल्टर करून जे लोकांना जे योग्य पाणी पाहिजे ते आपल्याकडनं पुरवठा केलं जाईल.
सर, आता जो बंधारा सध्या आहे या बंधाऱ्यासाठी पाण्याची स्टॉकेज जे आपण पाहिजे त्याची हाईट वाढवणे हे महत्त्वाचं आहे. मग त्या संदर्भात काय शासनाकडनं आता काय झालेलं आहे का?
त्याच्यासाठी आपण शासन स्तरावरती पाठपुरावा चालू केलेला आहे. शासनाची एक नगरोत्थान योजना आहे. आपण कन्सल्टंट जे आपले आहेत या स्कीमचे त्यांनाच आपण त्याच्यासाठी अपॉइंट केलेलं आहे. का जी बंधाऱ्याची जर हाईट वाढवली तर त्याचा बॅक इफेक्ट किती पडणार आहे, पाण्याचं मागचं स्टोरेज किती वाढेल किंवा किती जमीन ओलिताखाली जाईल याचा एक सर्वेचा अभ्यास चालू केलेला आहे. एकदा का ते फायनल झालं, कारण जास्त जेवढं हाईट वाढू तेवढं जमीन ओलिताखाली जाण्याचं प्रमाण जास्त आहे, कारण आपल्या त्या एरियात शेतकरी, नदीकाठे शेतकरी आहेत, तर त्यांचाही आपण विचार केला पाहिजे. त्यानुसारच आपण त्याचं हाईट वाढवण्याचं नियोजन केलेलं आहे.
Subscribe for more content.